घोडदौड मराठीची या माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता आपण शेवटची कथा घेतोय, त्यामध्ये 5 भाग आहेत. कथेचं नाव आहे शह आणि त्यातल्या पहिल्या भागाचं नाव आहे निराशा. तर चला तर मग कथेला चालू करूया. कुठल्या तरी दूरवर कोंबड्याच्या आरवण्याने देखील एक छोटंसं खेडं मनकुंज नगरी आपल्या निद्रेतून रोज जागं होई. ज्यांच्या मालकीचे काही कोंबडे होते त्यांचा प्रश्नच नव्हता. ते नुसत्या त्यांच्या कुजबुजीनेही जागे होत असत. दूर माळरानावरची घरं पक्ष्यांच्या किलबिलाटातून जणू देवळात काकड आरतीला प्रारंभ झाल्याप्रमाणे लगबगीने जागी होऊन दिनारंभ होत असे. मनकुंज नगरीमध्ये झाडांची कमतरता नव्हती. हे खेडं म्हणजे हिरवं जगच होतं. नयन मनोहर होतं. प्रत्येक घराचं अंगण आणि परस हे झाडांच्या गर्दीत झाकलेलं होतं. त्या गावची पुरुष मंडळी सदैव कामात गढून गेलेली असत. त्यांना कामातून उसंत नसे. गावातील व्यवसायही तसे ठराविकच होते. लाकूडतोड, शेती, फळफळावळ, बागा फुलविणे एवढेच या गावामध्ये कामधंदे होते. या गावाला तसं निसर्गदत्त सौंदर्यच लाभलेलं होतं. या व्यवसायामुळे गाव पूर्णतः निसर्गाच्या सान्निध्यामध्ये येत होता. गावात नदी, विहीर, तलावही होते. त्यामुळे गावाच्या मूळच्या निसर्गदत्त देणगीमध्ये परिपूर्णता आलेली होती. गावातील माळरानातून एक नदी वाहत होती. अगदी संथ, निर्मळ आणि स्वच्छ. थकलेल्या तिराईताचीही तहान ही नदी शमवत होती आणि भोवतालची हिरवी वर्दळ त्या पथिकाला भरभरून मानसिक सुख, शांतता देत होती. नदीच्या एका कडेवर शंकराचं देऊळही होतं आणि दुसऱ्या कडेवर एक छोटेखानी किल्ला मोठ्या रुबाबात आपले वास्तव्य दर्शवत होता. किल्ला संपूर्ण दगडी होता, पण तो कोणत्या मराठ्यांच्या मालकीचा होऊन गेला हे नेमकं सांगणं कठीणच होतं. कोणी म्हणे शिवरायांचा, कोणी वीरमाता ताराराणीचा, तर कोणी झाशीच्या राणीचा. किल्ल्याला जर बोलता आलं असतं तर यापैकी कोणाचे तरी नाव निश्चित झालं असतं. पण बहुधा त्या किल्ल्याकडे पाहिलं की शिवरायांची मूर्ती कणाकणातून जाणवत असे. किल्ल्याच्या बांधकामामध्ये शिसे वापरलेले गेले होते. शिवरायांच्या मालकीचे किल्ले असे शिसवी बांधकामाचे होते. दुसरं कारण असंही असू शकतं की मराठी मायभूमीमध्ये जे जे किल्ले झाले ते बहुतेक शिवरायांच्या कारकिर्दीमध्ये उदयास आलेले. म्हणून किल्ला म्हटलं की कुठेतरी शिवराय ही एक भावना सर्वांच्या मनामध्ये जागृत होणं सहजच होतं. तशा नाण्याच्या दोन बाजू असतात, त्याप्रमाणे किल्ला आणि शिवराय या लोकजागृतीच्या दोन बाजू होत्या. यातील एक बाजू वगळता येणं म्हणजे अशक्य. पण ऐतिहासिक क्षेत्रामध्ये या किल्ल्यांचं महत्त्व कुठेच दुमदुमलं नव्हतं. म्हणूनच हा किल्ला नक्की शिवरायांचाच असावा का की नसावा हा प्रश्न आभाळाला भिडून राहिलेला. पण या किल्ल्याचा उपयोग मात्र गावकरी अगदी छान पद्धतीने करत असत. गावात कोणा एकाचं लग्न ठरलं की अक्षता या किल्ल्यावरच पडत. राजेशाही थाट कुणाला आवडणार नाही. किल्ल्यात सर्व प्रकारच्या सोयी होत्या. पाण्याची एक विहीर होती. विहिरीला आतपर्यंत पायऱ्या होत्या. पाणी फारच गोड. शिवाय फुलांची झाडं, देवीचं देऊळ, सभामंच हे सगळं होतं. गावात कुणाचं लग्न ठरलं की त्या किल्ल्यात मात्र सगळे लग्न उरकायचे. ते किल्ल्याचा वापर त्या लग्नासाठी किंवा समारंभासाठी असा होत असे. बघा, त्या किल्ल्यामध्ये विहीर पण होती आणि त्या विहिरीला आतपर्यंत पायऱ्या होत्या. म्हणजे विहीर किती खोल असेल याचा अंदाज आपल्याला येईल. पाणी गोड होतं त्या विहिरीमधलं, त्याशिवाय फुलांची झाडंही होती, देऊळ होती. असं त्या एका किल्ल्याचं एकूण वर्णन होतं. बाकी सर्व जसंच्या तसं होतं. स्वच्छता, झाडलोट आणि आताही शिवराय या गडाचे कर्ते आहेत ही भावना कुठेतरी उत्पन्न होत होती. गावात एकूणच सगळ्या गोष्टी अपूर्व आणि प्रेक्षणीय होत्या. नदीच्या आसपास काही फुलबागा, फळबागा पिकवलेल्या होत्या. काहींची धान्याची शेतं राबविली जात होती. त्यांची नीट मशागत केली जात होती. नदीच्या एका किनाऱ्यावर देवळापासून भरघोस पीक वाऱ्यानं डुलत होतं. ही दुय्यम शेती होती. ही दुय्यम शेती होती, पण ती कोणाची होती? एका पाटलांची. नदीजवळच असल्यामुळे शेतीची मशागत हवी तेवढी करून घेतली जात होती. पिकं भरभरून निघत होती. शिवाय फुलं फळं विकूनही भरपूर पैसा निघत होता. पाटील गावामध्ये सर्वात श्रीमंत असामी होती. पाटलांचा एक राजेशाही वाडा होता. त्या वाड्याचं खास वैशिष्ट्य म्हणजे दिवाणखाना. दिवाणखाना हा खूप छान होता आणि हमामखाना. दिवाणखान्यामध्ये पाटलांकडे येणाऱ्या मोठ्या व्यक्तींशी कधी मैफल भरे तर कधी महत्त्वाच्या बाबीवर चर्चा होत असे. दिवाणखान्यामध्ये फरशीवर मोरपंखी रंगाचा मऊ मखमली गालिचा अंथरलेला होता.
बाजूला काचेची पारदर्शक कपाटं, त्याआडून पाटलांची बहादुरी चमकत होती. म्हणजे बक्षिसं जी मिळाली होती त्यांना कशासाठी तरी त्यांच्या बहादुरीसाठी, ती तिथं ठेवलेली होती. या काचेच्या कपाटात तलवारी दोनबारी सुशोभित करण्यात आलेल्या होत्या. म्हणजे तलवारीही होत्या. शिकारीच्या वेळी याच तलवारी दोनवारी कपाटातून बाहेर काढल्या जायच्या. वाघांची शिकार केल्याशिवाय किंवा कुठल्या तरी धावत्या हरिणाला जागीच थंड केल्याशिवाय त्या दोनबारीला आराम मिळत नसे. पाटलांची स्वारी दर 6 महिन्यांनी, 4 महिन्यांनी शिकारीसाठी बाहेर पडत असे. एरवी या दोनबारी तलवारी दिवाणखान्याची शोभा वाढवण्यास मदत करत असत. दिवाणखान्यात आणखी बऱ्याच राजेशाही वस्तू होत्या. वाघाचं चामडं, भाता भरलेलं काळवीट, मखमली सोफा, काचेचं पारदर्शक स्टूल. हे स्टूल झाडाच्या फांद्यांना विशिष्ट आकार देऊन याचा पायाप्रमाणे उपयोग करून त्यावर गोल चकचकीत काच बसविण्यात आलेली होती. बाजूला भाता भरलेलं काळवीट होतं. त्याचे डोळे असे चमकत होते जणू ते येणाऱ्या प्रत्येकाकडे रोखून पाहत आहे. दुसऱ्या बाजूला वाघाचं कातडं. नवख्यांची भीतीने गाळण उडावी असं ते वातावरण होतं. एकूण पाटलांचं शौर्य दिवाणखान्यात चमकून उठताना दिसत होतं. तसाच हमामखानाही सुंदर होता. तो खास तयारच करून घेतलेला होता. पाटलांचा वाडा संगमरवरी बहुढंगी होता. गावचा सारा कारभार त्यांच्याच हातामध्ये होता. पाटलांचा एक छोटासा मुलगा होता, समीर. समीर 8 वर्षांचा होता. वीरेंद्र पाटलांचं नाव होतं वीरेंद्र पाटील. वीरेंद्र पाटलांना आपल्या या एकुलत्या एका पुत्राबद्दल अभिमान होता. तसे त्याच्याच तो गुणसंपन्न होता. प्रत्येक वस्तूबद्दल त्याची चौकशी, चिकित्सा यामुळे तो वडिलांचा आवडता होता. आई रमाही त्याचे लाड करी. पण अतिलाडाने तो बिघडत चालला होता, हेही तितकंच खरं होतं. रमाबाई गोड स्वभावाच्या आणि देखण्या होत्या. वाड्यात प्रत्येक कामासाठी नोकर नेमलेले होते. त्यामुळे रमाबाईंचे 24 तास मोकळेच जायचे. समीरसाठी एक शिक्षक नेमला होता. त्याला शिकवण्यासाठी एक शिक्षागृह करवून घेण्यात आलेले होते. त्यामुळे त्याच्या शिक्षणाकडे विशेष ध्यान देण्यात येत होते. पण एवढी सगळी व्यवस्था बाळगूनही समीरचे ध्यान अभ्यासाकडे कधीच नव्हते. सदा खेळ, दंगामस्ती याचाच पाठपुरावा तो करत असे. एके दिवशी शिक्षकांनी वीरेंद्ररावजी पाटलांकडे त्याच्याबद्दल शंका व्यक्त केली. ती शंकाही थोड्या काळानंतर खरी ठरली. समीर दुसरी इयत्तेत असताना नापास झाला. पाटलांचा पारा मात्र चढला. पाटलांच्या सर्व पिढ्या ज्ञानोपासक होत्या. ज्ञानार्जन करणे म्हणजे मौलिक काम साधणे असे ते मानत असत. समीरचा पाया यातच ढासळत आहे हे पाहून त्यांना राग अनावर झाला. पण तसं त्यांनी कुणालाही भासवून दिलं नाही. कितीही झालं तरी शेवटी त्यांचा तो एकुलता एक मुलगा होता. त्यांनी त्याचं बारकाईने निरीक्षण चालू केलं. एकदा समीर दिवाणखान्यात एकटाच होता आणि आपल्या आजूबाजूला कोणी नाही अशा बालसुलभ संभ्रमात होता. तो चिकित्सक होता, हुशार होता हे त्यावेळी पाटलांना कळलं आणि त्याची हुशारी भलतंच वळण घेत आहे हेही कळलं. समीर पाटलांच्या मखमली बैठकीवर, म्हणजे आपल्या घरच्या मखमली बैठकीवर त्यांच्याच रुबाबात जणू बसला होता, म्हणजे वडिलांची ॲक्टिंग करत होता आणि एकाच वेळी दोन संवाद आपल्या अभिनय कौशल्याने बदवत होता. एक आपला आणि दुसरा बहुतेक आपल्या वडिलांचाच होता. काय रे ए बेट्या, फुकटचं खाऊन माजलास होय? एक काम धड जमत नाही, येतात मोठे पाटलांची चाकरी करायला. तू आमच्या वडिलांपासून इथं काम करतोस म्हणून टिकलास, नाहीतर तुला कधीचा हाकलून लावला असता. आता दुसऱ्या बाजूचं बोलणं. पण मालक, म्या काय केलं? काय केलंस? शेण खाल्लंस आणि वर म्या काय खाल्लं म्हणतो म्हणून मलाच विचारतोस? बोल, काय सांगितलेलं काम, काल सांगितलेलं काम का नाही झालं? तुला हे काम करायचं नव्हतं पण आधीच सांगायचं. वाटेल ते खपवून घ्यायला मी काय वीरेंद्ररावजी पाटील वाटलो? मी त्यांचा एकुलता एक वारस आहे. त्यांना जे बाप जन्मात जमलं नाही ते करायची आमच्यात हिंमत आहे. समजलं? चल चालता हो. आणि तुला जर माझ्या दारूपाण्याची सोय वेळच्या वेळी होत नसेल तर तुझी गरज नाही. तुझ्यासारखे 56 नोकर आम्ही आमच्या दिमतीला ठेवू. समीर शेठ म्हणतात मला. त्याचं हे संवाद, दोन्हीकडचे संवाद पाटील ऐकत होते. पाटलांना थोडा वेळ स्वतः नोकर असल्याचा भास झाला. हा आपल्याच थोबाडीत रंगवत आहे आणि इतका वेळ आपण समजत होतो बापाच्या कर्तृत्वाची छाप कुठेतरी त्याच्यावर पडत आहे. त्यांचा गैरसमज होता की समीर चांगल्या समीरला चांगलं वळण आहे, पण आता तो बिघडत चालला हे त्यांना समजलं आणि म्हणूनच हा आपल्या बैठकीवर बसून आपली भूमिका पाटील म्हणून बजावित आहे, दुसरीकडे नोकराची भूमिका करत आहे. म्हणजे कुठंतरी त्याची हुशारी वाया जात होती. पाटील मनातून कुठेतरी नाराज होता होता त्यांचा राग आभाळाला भिडला. वीज वीज संचारल्यागत पाटील पुढे झाले. समीरला त्याच्या हाताला धरून बैठकीवरून खाली ओढलं आणि त्या कणखर हातांचे चाबुकी फटके त्याच्या कोवळ्या शरीरावर वाटेल तिथे बसू लागले. आता हा एक भाग झाला कथेचा. दुसरा भाग आहे व्यसन, ते आता आपण पुढच्या वेळी बघू. तर कथा कशी वाटली हे अभिप्रायामध्ये नक्की कळवा. धन्यवाद.